प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माजी आमदार rajan salvi यांचा shivsena प्रवेश, Eknath Shinde यांच्याकडून Devendra Fadnavis, Uddhav Thackeray आणि Samant बंधूंचा करेक्ट कार्यक्रम या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. शिवसेनेचे माजी आमदार म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे माजी आमदार आणि उपनेते rajan salvi यांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. rajan salvi यांना आपल्या पक्षात घेऊन Eknath Shinde यांनी आपल्या विरोधकांना धोबीपछाड दिलेला आहे. rajan salvi विधानसभा निवडणुकीत पराभूत झाले. kiran samant यांनी त्यांचा पराभव केला. रा rajan salvi यांनी rajapur vidhansabha मतदारसंघाचं तीन वेळा प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि एकंदरीत शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून त्यांना ओळखलं जातं. नगरसेवक, नगराध्यक्ष, जिल्हा प्रमुख, आमदार अशी वेगवेगळी पदे त्यांनी भूषवलेली आहेत. म्हणजेच शिवसेनेमध्ये त्यांना काम करण्याचा प्रदीर्घ अनुभव आहे. rajan salvi हे भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत, ते भारतीय जनता पक्षामध्ये सहभागी होतील अशा पद्धतीच्या चर्चा मध्यंतरी चालू होत्या. कारण विधानसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि कोकणामध्ये भारतीय जनता पक्षाला आपलं वर्चस्व किंवा आपलं संघटन मजबूत करायचं आहे. त्या अनुषंगानं देवेंद्र फडणवीस यांच्याकडून पावले टाकली जात आहेत आणि कोकणातील मजबूत नेते आपल्याकडे वळवण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्ष प्रयत्न करताना दिसत आहेत. परंतु rajan salvi हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्यापूर्वीच Eknath Shinde यांनी राजकीय डाव टाकला आणि rajan salvi यांचं राजकीय महत्त्व ओळखून त्यांना आपल्या पक्षामध्ये त्यांनी समाविष्ट करून घेतलं. म्हणजे एक प्रकारे भारतीय जनता पक्षाला आणि पर्यायाने देवेंद्र फडणवीस यांना राजकीय धक्का देण्यात Eknath Shinde यांना यश आलं. rajan salvi हे rajapur vidhansabha मतदारसंघामधून येतात. सामंत, kiran samant किंवा Samant बंधूंचे पारंपरिक विरोधक म्हणून rajan salvi यांच्याकडे बघितलं जातं. महायुती सरकार सत्तेवरती येण्यापूर्वी किंवा महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर मुख्यमंत्री पदाची अपेक्षा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची अपेक्षा होती, परंतु भारतीय जनता पक्षाला एकशे तीस पेक्षा अधिक जागा मिळाल्यामुळं आणि एकंदरीत यावेळी मुख्यमंत्री हा भारतीय जनता पक्षाचा आणि देवेंद्र फडणवीस हे झाले पाहिजेत अशी मागणी ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांची आणि बहुसंख्य नेत्यांची असल्यामुळं मुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेलं. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये एकनाथ शिंदे हे सहभागी होण्यास सुरुवातीला तयार नव्हते आणि त्याच काल कालावधीमध्ये शिवसेनेमधील वीस आमदारांचा एक गट हा uday samant यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्यासाठी तयार होता, अशा पद्धतीच्या चर्चा या होत होत्या. म्हणजे एक प्रकारे uday samant यांच्या माध्यमातून शिवसेनेमध्येच एकनाथ शिंदे यांच्यासमोर एक मोठं आव्हान उभं करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचा होता. uday samant हे देवेंद्र फडणवीस किंवा uday samant आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये सलोख्याचे राजकीय संबंध आहेत. ज्यावेळी uday samant यांनी गुवाहाटीला जाण्याचा निर्णय घेतला, तो निर्णय uday samant यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून घेतला, अशा पद्धतीची चर्चा सुद्धा ऐकायला मिळते. त्यामुळे एकंदरीत uday samant यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष हा एकनाथ शिंदे यांना आव्हान देऊ पाहत आहे. जे उद्धव एकनाथ शिंदे यांनी जे उद्धव ठाकरे यांच्याबरोबर केलं तेच uday samant एकनाथ शिंदे यांच्याबरोबर करू शकतात, ही भीती कुठेतरी एकनाथ शिंदे यांना दिसते. त्यामुळे uday samant यांचा शिवसेनेमधील वाढता प्रभाव रोखण्यासाठी आणि एकंदरीत uday samant यांना रत्नागिरी जिल्ह्यामध्येच थांबवण्यासाठी किंवा त्यांना रत्नागिरी जिल्ह्याच्या राजकारणातच अडकून ठेवण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी खेळलेली एक खेळी म्हणून rajan salvi यांच्या प्रवेशाकडे पाहिले जाते. अर्थातच rajan salvi यांना एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या शिवसेनेत प्रवेश देण्यासाठी सामंत बंधू एक प्रकारे खरं तर सुरुवातीला त्यांनी नकार घंटा कळवलेली होती, परंतु नंतर त्यांची नाराजगी, सामंत बंधूंची नाराजगी दूर करण्यात शिंदेंना यश आलं.
uday samant असतील, kiran samant असतील आणि rajan salvi असतील यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि एकंदरीत सामंत आणि rajan salvi यांच्यामधील मतभेद मिटल्याचं सध्या दिसत आहे. परंतु एक प्रकारे rajan salvi यांना आपल्या पक्षात घेऊन सामंत बंधूंच्या वाढत्या प्रभावाला कुठंतरी थोपवण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे यांनी केलेला दिसतोय. rajan salvi यांच्या निमित्तानं एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांनाही राजकीय धक्का दिलेला आहे. सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये सर्व काही आलबेल नाही. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे बहुसंख्य पदाधिकारी, माजी नगरसेवक, माजी आमदार, माजी खासदार हे सध्या पक्ष सोडताना दिसत आहेत आणि मोठ्या प्रमाणात ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे जाताना दिसत आहेत. ऑपरेशन टायगर्स या माध्यमातून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे माजी आमदार, माजी नगरसेवक, माजी खासदार फोडण्याचं काम एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून सुरू झालेलं आहे. तशा पद्धतीचा दुजोरा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांकडून वेळोवेळी देण्यात येत आहे आणि त्याचाच भाग म्हणून म्हणजेच ऑपरेशन टायगरचाच भाग म्हणून rajan salvi यांचा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये झाल प्रवेश झालेला आहे. त्यामुळे एक प्रकारे rajan salvi यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस असतील, उद्धव ठाकरे असतील आणि सामंत बंधू असतील यांना एकाच वेळी राजकीय धक्का दिलेला आहे किंवा त्यांचा एक प्रकारे करेक्ट कार्यक्रम केलेला आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे हे जरी सध्या उपमुख्यमंत्री असले तरी सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाशी विशेष करून अमित शहा यांचा राजकीय वरदहस्त हा एकनाथ शिंदे यांच्यावरती आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे यांच्या नाराजगीची दखल ही भारतीय जनता पक्षाला घ्यावीच लागते. कारण रायगड जिल्ह्याचं आणि नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद, या पालकमंत्रीपदावरून जो काही राजकीय संघर्ष सुरू झाला आणि एकंदरीत एकनाथ शिंदे यांच्या विनंतीमुळं नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद गिरीश महाजन यांना आणि रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आदिती तटकरे यांना देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं होतं. तो निर्णय देवेंद्र फडणवीस यांना खरं तर एक प्रकारे माघार घेण्यास एकनाथ शिंदे यांनी भाग पाडलं. म्हणजे महायुती सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस विरुद्ध माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असा राजकीय वर्चस्वाचा सामना हा पाहायला मिळतोय. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांना वेगवेगळ्या निर्णयांच्या माध्यमातून राजकीय धक्के देण्याचं काम देवेंद्र फडणवीस हे करताना दिसत आहेत. तर दुसऱ्या बाजूला एकनाथ अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये राजकीय जवळीक वाढताना दिसते. त्यामुळं जरी एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री म्हणून जरी सरकारमध्ये सहभागी असले तरी सुद्धा सत्तेच्या मुख्य प्रवाहामध्ये त्यांना पहिल्यासारखं मजबूत स्थान राहिलेलं नाही. परंतु तरी सुद्धा केंद्र भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्व असना केंद्रीय नेतृत्वाचा असणारा आशीर्वाद आणि एकंदरीत महायुतीमध्ये असणारी एकनाथ शिंदे यांची राजकीय गरज हे पाहता एकनाथ शिंदे हे चांगल्या पद्धतीनं बार्गेनिंग करताना दिसत आहेत आणि आपलं उप उपद्रव मूल्य ते वेळोवेळी दाखवताना दिसत आहेत. त्यामुळं एकनाथ शिंदे हे एक चतुर राजकारणी म्हणून सध्या समोर येताना दिसत आहेत आणि त्यामुळे कुठेतरी भारतीय जनता पक्ष असेल किंवा उद्धव ठाकरे यांची शिवसेना असेल किंवा अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल यांना शह देण्यामध्ये एकनाथ शिंदे यांना काही प्रमाणात का होईना यश मिळताना दिसते. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वातावरण तयार होताना दिसतंय. लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि त्या निवडणुकांची जोरदार तयारी एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेली आहे आणि त्यासाठीच विरोधी पक्षातील आणि विशेष करून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील मजबूत नेत्यांना, त्यामध्ये माजी आमदार, माजी खासदार, शिवसेनेचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांना आपल्या बाजूला वळवण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी ऑपरेशन टायगर्स हे सुरू केलेलं आहे आणि त्या ऑपरेशन टायगरचा भाग म्हणून rajan salvi यांना आपल्याकडे वळवण्यात एकनाथ शिंदे यांना यश आलेलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या या खेळीमुळे कोकणामध्ये भारतीय जनता पक्षाचा विस्तार करण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षाने जी काही पावले उचललेली होती त्याला एक पहिला धक्का देण्यामध्ये एकनाथ शिंदे यांना खरतर यश आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत एकनाथ शिंदे हे सध्या महायुतीमध्ये आपली बार्गेनिंग पॉवर वाढवताना किंवा आपलं उप उपद्रव मूल्य दाखवताना दिसत आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना यांची दखल घेणं ही देवेंद्र फडणवीस यांची मोठी राजकीय गरज आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.